शहर मध्यमधूनच आपण निवडणूक लढवणार असल्याचं माजी आमदार नरसय्या आडम यांनी स्पष्ट केलंय.
आगामी विधानसभा निवडणुकीसाठी सोलापूर शहर मध्यमधूनच निवडणूक लढण्याचा निर्धार मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे केंद्रीय समिती सदस्य तथा राज्य सचिव ज्येष्ठ कामगार नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम यांनी केलेला आहे. गेल्या 5 दशकांपासून सोलापूरच्या कामगार चळवळीत अग्रभागी राहून कामगारांच्या प्रश्नांना न्याय मिळवून देणारे आणि अविरतपणे समाजातील वंचित, उपेक्षित कष्टकरी आणि कामगार यांच्यासाठी आयुष्य समर्पित केलेले आडम मास्तरांना सोलापुरातील कष्टकरी जनतेनं 3 वेळा आमदार म्हणून विधानसभेत पाठवून दिलं. एक लोकप्रतिनिधी म्हणून ते सबंध महाराष्ट्रातील नागरिकांचे आणि कष्टकऱ्यांचे प्रश्न विधानसभेत मांडून त्याला न्याय मिळवून देण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता. आगामी विधानसभा निवडणूक ही सुशिक्षित मध्यमवर्ग कष्टकऱ्यांची असेल. आज देशात आणि राज्यात प्रतिगामी धोरणं अंमलात आणणारं शासन आहे. देशातल्या कित्येक लोक सामाजिक सुरक्षा आणि कामगार कायद्याचे लाभ यापासून वंचित आहेत, त्यांना लाभ मिळवून देणं ही संघर्षाची दिशा आहे, अशी भावना कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी व्यक्त केली आहे.